लहान आहे तर तुझ्या.
हॅलो फ्रेंड, गुड आफ्टरनून. स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या न्यू ब्लॉगमध्ये. तर काल आपला व्हिडिओ आला नाही, कारण मी काल गेलते लेकरांना आणायला. काल काय लेकरांना सुट्टी नव्हती कुणालाच. एक मिनिट. स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या न्यू ब्लॉगमध्ये. तर कशा आहात? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असता. तर काल आपला व्हिडिओ आला नाही का तर मी काल गेलते आंबेजोगाईला, कारण पोरांना सुट्ट्या मिळणार होत्या, पण त्यानंतर कॅन्सल झाल्या. आणि परत अनुष्काची तब्येत खूपच खराब झाली ती, खूपच. मग रिक्वेस्ट करून अनुष्काला घेऊन आले आणि माझा दादा तिथंच आहे. तर आपला दादा उद्या येणार आहे, उद्या दुपारपर्यंत येईल. तर उद्या नक्कीच व्हिडिओमध्ये दिसेल तुम्हाला. तर विषय असा आहे मित्रांनो, आपलं पेशंट खूपच म्हणजे घायाळ झालेलं आहे. शाळेतून आणलंय मी. आता एक पाखरू आलंय आणि एक पाखरू हॉस्टेलवरच आहे. लय दुःखी व्हायलंय मन, पण विलाज नाही, शाळेच्या नियमानुसार वागावं लागतंय. हिची तब्येत ठीक नव्हती, त्यामुळे रिक्वेस्ट करून हिला आणलेलं आहे मी. आणि हवा तर लय सुटली, वातावरण एवढं खराब आहे की विचारूच नका. माझी अनुष्का कशी झाली बघा ना, इकडं बघ वागा, लय ताप आली लय. बघा काल हॉस्पिटलला नेलं, आता परत हॉस्पिटलला चालले. तिला चलू वाटा नाही, तिला म्हणते पाटकुळी बस, पाटकुळी बस, काकाला घेते, ऐकायलाच तयार नाही, चलू वाट नाही तिला. बाळा चल बस पाटकुळीवर.
मला नाही तुला त्रास देऊ वाटत, मी नाही.
का रे वागा?
मम्मी तुझं आधीच तर दुखायला दिल्यात, मी पण तुला परेशान करू का? मी नाही बस.
मला नाही काय परेशानी वागा तुझी.
पण मला काळजी, गपची बस.
नाही का बसणार तू? चक्कर
दुखायलंय ग.
का रे वागा माझं ऐकत नाही तू?
मम्मी.
आ.
अगं तुझं दुखतंय ग पुन्हा.
काय लिकरू देवा, ऐकतच नाही. हे बघा काल तिला मी ड्रेस घेतलाय बर्थडेसाठी आणि मला तिचं एवढी तब्येत खराब आहे ना, ती काहीच खुश नाही, नुसती झोपायली, जेवणा झाली, बोलाना झाली, व्हिडिओमध्ये नाही, बळबळ हो का तिचा व्हिडिओ काढायले मी. तर रील्स पण तिने एखादी शूट नाही केलेली. आणि तिला मी हा काल ड्रेस घेतलाय बर्थडेसाठी. छान आहे का नाही? हात काढ बघा, कमेंटमध्ये सांगा बरं का. पण तिला आज घालायचा नव्हता, मी जबरदस्तीने घालायला लावलाय का तर मला तिचे फोटो काढून घ्यायचे होते. परत गेल्यावर फोटो पण भेटत नाही आणि काहीच नाही, त्यामुळं मी घेतला काढून फोटो आणि हॉस्पिटलला घेऊन चालले. बघा लय गुणाचं वाघ आहे लय. आमचं घर असं रानात असल्यामुळं लांबच्या लांब चलत जावं लागते.
गुड इव्हनिंग, स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. तर कशा आहात? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असतात. तर आम्ही पण बिलकुल मजेत नाहीये. दुखण्याने पार घरभर हे म्हणजे पार भारावून गेलेत सगळे लोक. आणि हे बघा, हे हनुमान, माणिक पवार दादा यांचा हनुमान माझ्याकडे आलेला आहे लक्ष्मीसाठी, बघू शकताय. हे बघा कसं फुल घेऊन दाखवतंय माझा वाघ. हाय का ना बाळा? हाय कर.
हाय.
हाय. लाजायलाच काय?
अजून एक आणतो.
काय करतो? तर बघा, लेकरांना इथं बसा म्हणलं होतं, बाहेर खेळायला गेले, मी बी कामात राहिले आणि इथं वात खाल्ली. आता डबल वाती करायच्यात आम्हाला. तर मी तुम्हाला आमच्या लक्ष्मी बॅक कॅमेऱ्याने दाखवते.
चला बघा, दोन दोन फुलं. चला घ्या फुलं.
कशाला आणलं ती?
दोन फुलं.
कशाला?
नल्ला दाखवा, दोन फुलं.
<laughs> इकडं अनुष्का देवकडं कोपऱ्यात लपली. आज बरी झाली. काल हॉस्पिटलला घेऊन गेलेली, सलाईन वगैरे लावलेलं. चला, आज सणासुदीचं काही वाईट बोलायचं नाही, शुभ बोलायचंय.
बघा शेतकरी आमचा बघा कसा बैलगाडी पळवायला. चांगला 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 चांगला.
काय काय?
हा बैला शेतकरी आमचा बैल बघा कसा पळविते. चांगला चांगला चांगला.
कसा पळवायला? चांगला चांगला. हे कुठला शब्द आणलाय, चांगला चांगला?
चापू टाकू टाकू.
पिऊ सगळी माती सांडवी ती इथं, तिला कुणी माती भरून दिली?
माझं घर बघा किती छान आहे.
ठेवा ठेवा लक्ष्म्या पुढं, असं दाखवू कॅमेऱ्यानं. हा, तू कॅमेरा पकड. तर फ्रेंड बघू शकताय, मी ह्या लाइटिंग आणलेले आहे आमच्याकडं. म्हणजे आमची परिस्थिती नाजूक असल्यामुळे ना आम्ही काहीच करू शकत नाहीये. खरंच खूप कंडिशन खराब चाललेली. आणि आपलं हे थोड्याशा पैशात नाही हो का हे आणलेलं होतं लाइटिंग, तर मला लावायलाही नाही, तेच ट्राय करते मी. आणि लक्ष्मी बघा अशा बसवल्यात. सकाळी थोडं थोडं फराळाचं केलंय, अजून बनवायला चालूच आहे. मला ते तिळ वाटायचंय उकळामध्ये. समय इजली आहे. आता हे लाइटिंग जोडायची. आमच्या इकडे एक तर शेतामध्ये लाईट नाहीये. यावर्षी लक्ष्मीच्या गळ्यात माळा आणीन आणीन म्हणलं, पण मला काय आणणं झालं नाही. बघा, जसं आहे तसं ऍडजस्ट केलंय. आता पुढच्या वर्षी नवीन लक्ष्म्या, सगळं नवं नवं सामान घ्यायचंय. तर आता मी ही लाइटिंग फिट करून घेते. आमचं हाय साधं सुधं गरीबाचं घर, कस तरी येडवाकडं केलंय. काय लोक कमेंट मध्ये आमच्या घराला नाव ठेवतात, पण असू द्या, आमची पण एक दिवस वेळ येईन नक्कीच, आमचा बी दिवस येईन, तसं काय नाही. पिलू, तिथं पिन आहे का माग? ते पिन इकडं सोड, इकडं जातो ते पिन घेऊन. पिन बोर्ड तिकडं आहे ना आपला.
बरडत लावू नको.
अरे रे.
अग बाई, किती खडे खायली. दादा, एक खडे उचल रा.
नाही हो, ठोका.
कुठे दादा? बघ बरं मग, खडे आणून ठेवलेत.
तिला तोंडावर एक झपका दे बरं. खाचीन का माती?
हा कर पागल. हा.
मम्मी येते का नाही लाइटिंग लावायला? इकडं असती.
बघ बरं, ती बोर्डाला पुरते का ती पण.
तिथून काढ, वरी अडकल, वरी अडकल मम्मी.
मीच अडकिवलंय पण जा घेऊन पुरकीर कुठवर पुरतंय बघू.
चालेल का म्हणजे? आली, येऊ दे.
बोर्डाची इथं आणून बसावं लागते काय माहिती.
येऊ दे.
हा.
येऊ दे.
हा.
दम, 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 दम. दम, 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 दम. सरक.
काय झालं?
इथं कॉम्पिटिशन इथं इधर घालले का इट काढायची, तिथून घालायची आणि काढायची.
हा.
तिथं लावून टाकायची.
इकडे ना. हा, इथं डोकं चांगलं चालायलंय की. त्या इटातून घालतो म्हणते. जा जा, मी देते पळ.
इकडं
इटातून येतंय का? इट काढावं लागती बघ बरं.
खालून दे इटाच्या.
खालून येत नाही रे माझा.
येते दम.
बघ बरं किती अंतर आहे ती बघ.
येऊ दे.
बस का?
बस बसलं.
थांबा, लाइटिंग जोडून ठेवू आपण. पण लक्ष्मीला किती लाइटिंग होईल रे बाबा. बघ ना, तो का अर्धे बल्ब तर तिकडच चालले. इकडं कर.
बल्ब काढू का?
हा?
बल्ब काढू निघते तर.
कोणते बल्ब? कोणते बल्ब?
ही.
नग नगर काढून काय करायचं आपल्याला?
हो.
कसं तरी येडं वाकडं लावावं लागणार.
कशी दिले लावली तुझ्या माणसानं.
तर हळदी ना पिवळी होती ग, माझं आयुष्य बरबाद केलं. ठीक आहे, असं लावून टाकूयात. हं?
हम्म.
लाइटिंग लय छोटी राहून.
फुटलं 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 फुटलं.
एवढीला लक्ष ठेव पुढं.
फुटलं फुटलं. ते नसतं चिव चिव काव काव असते, काव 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 कुठे? काव इथं इथं.
थांबा. दादा बघ हे. बसतंय की असं जमतंय की.
हं.
इकडं दोन तीन लाइटिंग आता काय लाईट 12ला येते. बाई. हा बस.
बोल.
झालं.
बोल बोल.
तर फ्रेंड, आता तीळ झालंय कुटायचं, साखर कुटायला लागली. मिक्सर नाहीच होतं, ते भाऊजाईचं होतं, ते पण खराब झालंय. आणि माझं मिक्सर तर नाहीच, तिकडं दिलेलं मला मिक्सर. आता ते मिक्सर माझं राहिलं पण नाही, भांडे पसारा पण माझे राहिले नाही. जोपर्यंत मी घरी होते तोपर्यंत पोरं माझ्यापर्यंत आले नाही. आणि लेकरं असेच आले की मला कामाला जायची वेळ आली. म्हणजे मला माझं एवढं नशीब वाईट आहे की मी ह्या लेकरासोबत मी वेळ सध्या नाही घालवू शकत. मला इतकं वाईट वाटायलंय, उद्या सकाळी मला जायचंय ह्यांना सोडून इथं घरी. आणि एवढ्या दिवस मी बसून होते, मला वाटलं लेकराला रक्षाबंधनला येते, पण नाही. त्या शाळेच्या नियमाप्रमाणे वागायचं नाही तर मग अवघड आहे विषय. माझी मजबुरी असल्यामुळे मी काही बोलू पण नाही शकत कोणाला. पण आता असे माझे पोरं घरी आले तर एवढी दुर्दैवी आई आहे मी की त्यांच्यापाशी मी त्यांना वेळ नाही देऊ शकत. हे असे आता आईपाशी सोडून मी कामावर जाणार. एवढाले झालेत माझे लेकरं. जन्माल्यापासून आतापर्यंत ह्या लेकरांना माझ्या आईने आणि मी सांभाळलं. जास्त माझ्या आईने, बापाने, घरच्यांनी मला ह्या लेकरांना सपोर्ट केला. नाही तर माहीत नाही आमच्या तिघाचं बी काय झालं असतं, आम्ही जिवंत असतो की नसतो ह्या जगामध्ये. ह्या गोष्टी बोलायच्या नव्हत्या, पण मी एवढी इमोशनल झाले की मी काल माझं पोरगं चाल नव्हतं घरी 2 दिवस शाळेहून, एक आलं तर एक नाही, तर मी एवढं रडले, एवढं म्हणजे मला दुःख वाटलं की माझं एक लेकरू आलं, एक लेकरू नाही सणाला. हे माझ्या आईबापाचं घर आहे, आईबाप आहे तर मला सण सुद्धा आहे. माहीत नाही माझ्या आयुष्यात चांगलं वंगलं घडल का नाही घडल, मला काहीच माहीत नाही पुढं, पण मी प्रयत्न करते. माझं जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत माझ्या लेकरांना काही कमी नाही पडावं. काही कमी न होईन का नाही होईन मला काहीच माहीत नाही, पण माझ्या ह्या दोन लेकरासाठी ह्यांना काही नाही कमी पडावं ह्यासाठी मी झुंजत आहे, लढत आहे. आणि माझी तब्येत सारखी आजारी पडते, मी सारखं मी गोळ्या खाऊ खाऊ माझं आयुष्य जगायला लागले फक्त ह्या दोन लेकरासाठी. एक निर्दयी बाप आता ह्या लेकरांना तो स्वतःहून सध्या म्हणणार नाही या, किंवा हे जायचं म्हणलं तरी त्यांना सांभाळणार नाही, ह्यांचा हक्क पण त्यांना नाही मिळत का?
आणि बाकीचे सगळे बोलणारे, मी लाईव्हला आले, मला एवढं खालच्या थराला जाऊन कमेंट करतेत, घाण घाण बोलतेत. मी इंस्टावर व्हिडिओ टाकला, मला खालच्या थराला जाऊन घाण घाण कमेंट करून बोलतेत. पण ज्याचं जळतंय ना त्याला कळतंय जवा. आणि बरेच लोक आहेत, उचलली जीभ लावली टाळ्या असं बोलतेत. अगं किती जगात पुरी इथं दोन दोन लेकरं घेऊन सांभाळत्यात, जगत्यात. अरे काय जगत्यात, काय सांभाळत्यात, मला सगळं माहित आहे. एका एकाच्या लेकरांचे शिक्षण पूर्ण व्हायनात एका एकाचे. असे लेकरं घरी असतात आणि बाया कामाला जातात. अशा कितीतरी बायका आहेत की त्यांना कामच लागत नाही. ते कसं जगत्यात आणि काय करतात ते माझी मला माहिती. पण मी एक इमानदार आणि हुशार आहे थोडीफार, म्हणून मी माझ्या पोटापुरतं लेकरापुरतं करते. आणि एक आताच्या जमान्यात ज्याच्याकडे प्रॉपर्टी आहे त्याला काही कमवणं होत नाही. मग आमची काय करताय, माझे ते लेकर लहान आहेत, मासाचे गोळे होते तेव्हापासून इथं दारात त्या बावाने आम्हाला टाकून दिलंय. लक्ष्मी आई सध्या कोपल बघा, ह्याच्यावर त्याला लागन ह्या लेकरा बाळाचा तळतळाट चांगला. आता त्यांचं सर्वस्व म्हणून मला जगायचंय, सर्वस्व म्हणून उभा राहायचंय. लेकरं म्हणतात, मम्मी तू जाऊ नको उद्याच्याला, आमच्या आम्ही आलावर राहा. तिकडून त्या कामावर टोचण्या येत्या, तुम्ही उद्याच या, नाहीतर मग तुम्हा आम्ही दुसरी माणसं आणू कामाला. कसं आहे ना, ज्याची मजबुरी येते ना, ज्याच्या मागे साडेसाती लागली ना, त्याच्या मागं सरतीपुरती लावते देव. आणि हातावरचं पोट असल्यामुळे काही बोलताच येत नाही लोकांना, समोरच्या काहीच बोलता येत नाही. असं उठायचं, असं सगळं सोडायचं, निघून जायचं. लेकरं तिकडं, लेकरं तर कायमस्वरूपी हॉस्टेलमध्ये. आणि त्याच्यानंतर ना घरी आणलं कधी तर ह्या अशी बोंब. आईबापाच्या जीवावर बी नाही खाऊ शकत. असे दोन लेकर आहेत माझ्या पुढं. माझं एकटं पोट असतं तर काही बी ऍडजस्ट झालं असतं, पण ऍडजस्ट करणं खूप कठीण आहे असं मला वाटते. त्यामुळं मला उद्या ड्युटीवर जावंच लागणार आहे. उद्या 2 वाजता तर मी ड्युटीवर असेल उद्या. तर मी इमोशनल झालते, मला हे सगळं बोलायचं नव्हतं माझ्या मुलांना, पण मला दुखवायचं नाही, कधीच दुखवायचं नाही. मला भले त्यांनी उद्या नाही बी सांभाळलं तरी माझी एकच अपेक्षा राहील की माझ्या ह्या निष्पाप पोरांनी आयुष्यामध्ये कुठंतरी स्वतःच्या पायावर उभा राहून स्वतःचं आयुष्य सुखाने जगावं, ह्यासाठी मी संघर्ष करणार. मला मला काही नाही देऊ जा देवानं, पण फक्त एक माझं शरीर चांगलं राहावं, मी ह्यांच्यासाठी झटत झुंजत राहावं शेवटपर्यंत, त्यांचं जोतकाला लागूस तर मी टिकावं, एवढीच अपेक्षा आहे माझी. आणि ह्यांच्याकडे बघू बघू मी आयुष्य जगायले. मी ह्यांना कुठं नाही सोडू शकत. त्यांनी सोडलं ना का तर तो पुरुषाची जात आहे. त्याने सोडलं आणि त्याच्याकडे लावलं तरी माझ्या लेकरांचा घातपात करून टाकल ते. आणि घातपात कराय बी त्याला न्यायचं नाही, त्याला सांभाळायचं बी नाही. आहे का हे पोरग? काय त्याचा जीव उद्या त्याला कळायला त्याच्या मनाला काय वाटेल? ही पोरगी.
काय झालं की मम्मी आम्हाला असं झालंय, मम्मी आम्हाला तसं झालंय, मम्मी आम्हाला हे दे, मम्मी आम्हाला ते दे. मग मम्मीच त्यांची इच्छा पूर्ण करते. हे समाजाला का नाही दिसत? सगळे मला का बोट उचलतात की बाबा बाई एकटीच हाय, एकटी फिरती, एकटी हिंडती, मोकळी हाय, नवऱ्याने सोडून दिलंय, पण एक जिम्मेदारी घेऊन वागते हे का कळत नाही? दोन नवरा बायको जेव्हा संसार करतात ना तेव्हा तो ते सध्या थकतात एवढं सगळं करता करता. मग माझ्याकडे तर काहीच नाही, असून नवरा मला काही देत नाही, ह्या लेकरांना न्याय भेटत नाही. मग आम्ही आम्ही काय करायचं? कसं तरी आम्ही जगतोच ना, त्याच्यावर बी लोक असं काय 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 वाईट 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 बोलतात आम्हाला. मला तर बोलतात. काय जण म्हणतात लेकरांचं बघ पुण्यात हुंदडत गेली, बोंबलत गेली, नाही नाही ते. पण त्यांना माहिती आहे का मी माझ्या लेकरांसाठी करायला लागले ते? रात्रंदिवस पळाल ते. माझ्या पोरांचं ऍडमिशन होत नव्हतं तेव्हा, का तर त्या मादरचोतनी एक सध्या डॉक्युमेंट्स दिलेला नव्हता ह्या लेकरांचा. आणि त्याला जरी वाटलं ना माझ्याकडे त्याच्या डॉक्युमेंट्सचा पुरावा नाही, तर हे बघा हे दोन लेकरं त्याचा पुरावा आहेत. ज्यावेळेस डीएनए टेस्ट होईन त्यावेळेस खरा पुरावा बाहेर होईन, एवढं लक्षात ठेव म्हणावं. आणि मी जिवंत आहे तोवर ह्यांना काही कमी बी पडू देणार नाही. मला होतंय तितकं मी पाळणार, का तर मी जन्म दिलाय. कुठंतरी ह्या जन्मात नाही तर कुठल्या शिळी मेंढीच्या जन्माला जाऊन ह्यांचं पुण्य वाटून घेईन. एवढं मला नकोय, मी पुढच्या पुढच्या जन्मात मी माणसाचा जन्म नकोय आहे, एवढा मला बाद झाला. ह्याच्यातच खूप संघर्ष दिलाय देवाने. पण आहे ह्याच जन्मामध्ये मला ह्या लेकरांचं स्वार्थी करून मला ना जीव सोडायचा, तोपर्यंत सोडायचा बी नाही. जेव्हा ह्यांचं चांगलं होईल तेव्हा मला मरण यावं, तोपर्यंत मला देवाकडं माझ्या आयुष्याला मागणी घालते मी, बाकी काहीच नाही. आणि त्या माणसाला ह्या लेकरांना मोठं करून त्याची छाती तुडवायला लावणार हे आपला शब्द आहे. आज ते निष्पाप मुलं आहेत, त्यांनी काही केलं नाही, त्यांची काही चूक नाही, त्यांना काही करता येत नाही. पण ज्यावेळेस त्यांना समज येईल की आपण आपल्या बापानं फक्त पैदा करून आपल्याला असं रस्त्यावर सोडून दिलंय, त्या गोष्टीची जाणीव होईल, त्या टायमाला बघून घेऊ आम्ही काय करायचे ती. त्या खाटकाला अहो खाटीक आहे खाटीक, तो खाटकाच्या जातीचा आहे म्हणून तर हे सगळं आम्हाला भोगायला लावलं. पण खटका खरंच आज लक्ष्मीचा सण आहे. लक्ष्मी सध्या तुझ्या घरात ना पाणी भरणार नाही. लक्ष्मी आई तुला तुझ्या गांडी तोंडात आळे किडे पडून मरून जाईन बघ. तुला वाटत असेल इथून पुढे वंश वाढन तुझा, पण तुझा वंश फक्त इथं हाय. ह्याला 100% आऊक दिलंय देवानं, का तर ह्यांचा वनवास तू केला. पण इथून पुढे जर तुला वाटत असलं माझा वंश वाढल, पण आमच्या तळतळानं कधीच नाही वाढणार, एवढं लक्षात ठेव.
काय झालं मागं? का रडायला? का मग झालं रडायला? गप, रडू नको. काय झालं? का म्हण डोळ्यात पाणी येतंय तुझ्या?
तसं म्हणलं की.
कसं कसं? बर नाही, उग म्हणलं, उग. गप, रडू नको. नाही, तस काय नाही होत. गप उग माय. मला कवाच काय होणार नाही. गप, रडू नको, गप. मी हाय की तुला कधीच तुम्हाला तुमची साथ नाही सोडणार, कधीच कधीच साथ सोडणार नाही. तुम्ही फक्त चांगलं शिका हं? मी काय कमी बी नाही पडू देणार तुम्हाला, बरं का? रडू नको माय. घरी आलंस तर चांगलं राहा, खुश राहा. जा, तुझे तुझे ट्रॅक्टर खेळ जा, जा पळ जा तिकडं. रडू नको, उठ, जा माय. वागा, काय झालं? जेवण कर, जा, उठ तू बी. भूक लागली असेल ना?